या सर्व तरतुदींचा जर आपण विचार केला तर असं म्हणता येईल twenty four by seven for twenty forty seven, दोन हजार चोवीस बाय सात सतत काम करणं, विकासाच्या प्रगतीकडे लक्ष असणं आणि त्याच्यासाठी म्हणून या अर्थसंकल्पातनं एक त्याला दिशा मिळणं, अशा पद्धतीचा विचार याच्यामध्ये आपल्याला केलेला दिसतोय. सर्वसामान्य माणसाच्या बाबतीतही आपण जर पाहिलं तर टॅक्सच्या माध्यमातून अनेक सवलती मिळालेल्या पाहतोय. युवकांना स्टार्टअप्समध्ये एक युवक, एक शेतकरी आणि एक गरीब, त्याला मुद्दामून जात असं म्हटलंय की आमची जातीची संकल्पना ही आहे. समाजातल्या ह्या वेगवेगळ्या घटकांना सक्षम करणं, त्यांना केंद्रबिंदू मानून खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पाची निर्मिती झाली आहे. आणि याच अंतर्गत आपण म्हटलं तर काही ठळक मुद्दे मी आपल्यासमोर फक्त ठेवीन, कारण आपणही पत्रकार मंडळी याचा दोन तीन दिवस हा अभ्यास करत आहात, त्याचं विश्लेषण आपण आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येकाने आपणही केलं असाल, त्यामुळे मी पुन्हा ते काही अगदी खोलात जाण्याचं काही कारण नाही, पण जे महत्त्वाचे काही मुद्दे आहेत त्याला स्पर्श केला पाहिजे. गरिबांना घरं देण्याची जी काही प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून माननीय मोदीजींची संकल्पना होती, ती देशातील गरिबाला घर मिळण्यासाठी म्हणून ती योजना पुढच्या काळात अशीच चालू राहील आणि त्याच्यामध्ये देशातील गरिबांना तीन कोटी लोकांना तीन कोटी घरं नव्यानं करण्याचा संकल्प किंवा समावेश, त्यासाठी दहा लाख कोटी रुपयाची तरतूद या बजेटमध्ये केली गेली आहे. पुढच्या पाच वर्षात एक कोटी युवकांना कौशल्य विकास आणि आत्मनिर्भर करण्यासाठी त्या माध्यमातून जवळपास दीड लाख कोटी रुपयाची तरतूद या अर्थ छत्रपती संभाजीनगरामध्ये आज आम्ही सगळेच नुकताच दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचा जो अर्थसंकल्प माननीय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी जो सादर केला त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या काही ठळक आणि एकूणच देशाच्या प्रगतीला चालना देणारा हा सगळा अर्थसंकल्प म्हणून त्याच्या संदर्भातलं एक निवेदन म्हणा किंवा आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आम्ही आलोय. एकूण अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयाचा हा अर्थसंकल्प आणि मला असं वाटतं की एकूणच दोन हजार सत्तेचाळीसच्या माननीय मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला संकल्पाला चालना देण्यासाठीचं आणि पाचव्या अर्थव्यवस्थेवरनं जागतिक स्तरावरच्या तिसऱ्या आर्थिक व्यवस्था म्हणून दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी म्हणून त्या दिशेनं एक वाटचाल करण्याचं एक यशस्वी पाऊल म्हणून या अर्थसंकल्पाकडे आपण पाहू शकतो. खरं तर या अर्थसंकल्पामध्ये एकूण नऊ मुद्द्यांना प्राधान्य दिलं गेलं, प्राथमिकता दिली गेली, ज्याला आपण म्हणतो की या अर्थसंकल्पाचा मूळ आत्मा हा या नऊ प्राथमिकता जर आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल. शेतीमधील उत्पादकता, त्यानंतर मनुष्यबळ, रोजगार, सेवा, शहरी विकास, ऊर्जा, इन्फ्रास्ट्रक्चर, इनोव्हेशन आणि रिसर्च आणि येणाऱ्या पिढींसाठीच्या सुधारणा. साधारणतः या नऊ मुद्द्यांना स्पर्श करणारा किंबहुना तो आत्मसात करण्यासाठी म्हणूनचा जो संकल्प केला तो हा अर्थसंकल्प आहे.
देवगिरी बँकेचे आमचे सहकारी किशोर शितोळे, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस दीपक ढाकणे उपस्थित आहेत. मी आदरणीय मोहोळ साहेबांना विनंती करतो की आपण आपलं निवेदन द्या.
सात हजार कोटी दिले.
सर्व पत्रकारांचे खूप खूप धन्यवाद. देवगिरी बँकेचे आमचे सहकारी किशोर शितोळे, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस दीपक ढाकणे उपस्थित आहेत. मी आदरणीय मोहोळ साहेबांना विनंती करतो की आपण आपलं निवेदन द्या.
Maharashtra मध्ये मल्टी स्टेट मधला घोटाळा सगळ्यात मोठा हे आहे आणि फार कमी लोक म्हणजे खूप छोटे छोटे लोकांची त्याच्यामध्ये गुंतवणूक आहे. जवळपास पाच दहा हजार कोटीच्या पलीकडं
मगाशीचा विषय झाला तो. मला त्या या सगळ्या परिसरातले मराठवाड्यातले सगळे लोकप्रतिनिधी सगळे मला भेटतायत.
नाही, ह्याचं एक मिनिट नाही, सर, सर, एक मिनिट. त्याच्या- याचं जे काही नियमन आहे ते केंद्र स्तरावरून आहे.
नियम
शंभर टक्के.
हा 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 ते त्या लोकांना कुठे कंप्लेंट करायची का काय हा विषय.
म्हणूनच म्हणूनच तुमचे सांगतो मी, नाही नाही झालं सांगतो. त्यामुळेच तुमच्या मराठवाड्यातली आपल्या या सगळ्या भागातील अनेक लोकप्रतिनिधी, आमचे नारायण कुचे आता येऊन गेले, आमचे सावेसाहेब म्हणत होते, ही मंडळी म्हणत होती ती, आमच्या मेघना बोर्डीकरांचा फोन आला. ही जी काही आपली मराठवाड्यातले काही लोकप्रतिनिधी आहेत ते ह्या विषयाचा सातत्यानं माझी चर्चा आहे. आम्ही दिल्लीत एक बैठक ताबडतोब लवकरात लवकर एक बैठक आम्ही दिल्लीत या लोकप्रतिनिधींची सहकार खात्यात आमची तिथले संबंधित अधिकाऱ्यांबरोबर बैठक करतोय.
त्यालाही नियम.
राहील का? म्हणजे जसं
जे त्याच्यात कायदेशीर काय करता येईल ते ताबडतोब केलं जाईल. गोरगरिबांचा पैसा त्याच्यात अडकलेला आहे, त्यामुळे पूर्ण संवेदनशील आम्ही त्या विषयात नक्की राहणार आहोत. काळजी करू
त्यांना कायदा मल्टी स्टेटचा आहे ना, पण मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीचा केंद्राचा कायदा आहे,
मग ते आमच्याकडे येतं ना, आमच्याकडे येतं
केंद्र
त्यामुळे त्यांना म्हणजे इथे तक्रार करताना अडचणी येतात, त्याचे इन्व्हेस्टिगेशन बरोबर होत नाही.
नाही, म्हणून आता मी आमच्याकडे कंट्रोल आहे, आम्ही घेतो ना ते.
हे सहकार मंत्री पण आहेत.
माझ्याकडे सहकार खात्याचा राज्यमंत्री पण आहे.
हॅलो,
नाही, तसं राज्यातही सहकारी संस्थांची पूर्ण वाट लागायला लागलेली आहे, घोटाळा त्यांची.
काय काळजी करू नका, आता भरपूर निधी आपण सात हजार कोटी दिले.
सर्व सर्व पत्रकारांचे खूप खूप धन्यवाद.
चला, धन्यवाद.
जेवण करून सगळ्यांनी जायचं.
मराठवाड्यातली आपल्या या सगळ्या भागातील अनेक लोकप्रतिनिधी, आमचे नारायण कुचे आता येऊन गेले, आमचे सावेसाहेब म्हणत होते, ही मंडळी म्हणत होती ती, आमच्या मेघना बोर्डीकरांचा फोन आला. ही जी काही आपली मराठवाड्यातले काही लोकप्रतिनिधी आहेत ते ह्या विषयाचा सातत्यानं माझी चर्चा आहे. आम्ही दिल्लीत एक बैठक ताबडतोब लवकरात लवकर एक बैठक आम्ही दिल्लीत या लोकप्रतिनिधींची सहकार खात्यात आमची तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांबरोबर बैठक करतोय.
त्यालाही नियमावली राहील का? म्हणजे जसं
जे त्याच्यात कायदेशीर काय करता येईल ते ताबडतोब केलं जाईल. गोरगरिबांचा पैसा त्याच्यात अडकलेला आहे, त्यामुळे पूर्ण संवेदनशील आम्ही त्या विषयात नक्की राहणार आहोत. काळजी करू नका.
त्यांना कायदा मल्टी स्टेटचा आहे ना, पण मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीचा केंद्राचा कायदा आहे, त्याच्यामुळे
मग ते आमच्याकडे येतं ना, आमच्याकडे येतं
केंद्र
त्यांना म्हणजे इथे तक्रार करताना अडचणी येतात, त्याचे इन्व्हेस्टिगेशन बरोबर होत नाही.
नाही, म्हणून आता मी आमच्याकडे कंट्रोल आहे, आम्ही घेतो ना ते.
हे सहकार मंत्री पण आहेत.
नाही नाही सर,
माझ्याकडे सहकार खात्याचा राज्यमंत्री पण
म्हणून
हॅलो,
आहे.
नाही, तसं
मोहोळ साहेब, सहकार खातं आहे तुमच्याकडे. Maharashtra मध्ये एक मल्टी स्टेट मधला घोटाळा सगळ्यात मोठा हे आहे आणि फार कमी लोक म्हणजे खूप छोटे छोटे लोकांची त्याच्यामध्ये गुंतवणूक आहे. जवळपास पाच दहा हजार कोटींच्या पलीकडं तो
मागाशीचा विषय झाला तो. मी मला त्या या सगळ्या परिसरातले मराठवाड्यातले सगळे लोकप्रतिनिधी सगळे मला भेटतायत.
नाही. ह्याचं एक मिनिट, त्याचा ऐका, त्याचं सांगतो सर, सर एक मिनिट, त्याच्या त्याचं जे काही नियमन आहे ते.
आणलं होतं, परंतु आतापर्यंत कोणी नवीन आलेलं नाही.
करूया आपण, नक्की करूया प्रयत्न. मी मी अगदी मी त्या खात्याचा मंत्री आहे म्हणून मी त्याच्यात लक्ष घालेन.
तुम्हीच विचारला होता, एअर एशिया येते आपल्याकडे, त्यासाठी प्रयत्न चालू
पुण्यात पुराची परिस्थिती हाताळली गेली नाही, काय नक्की?
अहो, संभाजीनगरचा आहे ना विषय.
पुण्याचा विषय पुण्यात,
आहे.
पण मी दोन दिवस दोन दिवस मी अधिवेशन सोडून पुण्यात गेलो, पुण्यात होतो.
पुण्याचा विषय पुण्यात करू.
आता पाण्याची परिस्थिती कमी झाली आहे.
नाही, पण तुम्ही पुण्याचे माजी महापौर राहिलेले आहात. पुण्यामध्ये एफ एस I foil केल्यामुळे तिथल्या ड्रेनेज आणि ड्रेनेज सिस्टमची कॅरिंग कॅपॅसिटी संपलेली आहे.
नाही, त्याचा हा विषय नाहीच आहे.
नाही नाही, ऐका ना तुम्ही, त्याचा त्याचा जसा आरोप विरोधक करत आहेत की पुण्यामध्ये दिल्या गेलेल्या परमिशन या अतिशय धोकादायक असल्यामुळे तिथे नाला.
कालचा विषय त्याच्याशी नाहीये निगडीत. सांगतो मी, ऐका, मी तुम्हाला आता सांगतो.
त्यांच्या काळात दिले होते अगोदर.
कालच्या पावसाचा विषय मी तर आत्ता महापौर होतो शेवटचा, पंचवीस वर्ष तर हेच सत्तेत होते सगळे. ऐका, आरोप करणार. कालच्या पावसाचं पाणी जे काल जे घरात पाणी गेलं, नदीच्या जवळच्या सगळ्या परिसरात जो काही पूर आला, त्याचं कारण असं आहे की पुण्याला पाणी पुरवठा करणारी जी आमची धरण आहे, धरण क्षेत्र जे आहे, मग त्याच्यात चार धरणं येतात आणि या चार धरणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस झाला. काही ठिकाणी चारशे मिलीमीटर पाऊस झाला, काही ठिकाणी तीनशे मिलीमीटर पाऊस झाला. इतका प्रचंड पाऊस झाला की पन्नास हजार जवळपास पन्नास हजार क्युसेक पाणी सोडलं गेलं आणि फक्त एकच झालं की त्याची पूर्वकल्पना नागरिकांना दिली गेली नाही, म्हणून पाणी हे नदीतनं घरात आलं. बाकी साहेब याच्या ड्रेनेज, त्याच्यात बांधकाम याचा काहीही कसलाही संबंध नाही.
त्यावेळेस आपण नव्हते म्हणे तो पुण्यात.
मी शेवट शेवटचा प्रश्न घेईन.
अरे आलते सोडून, पार्लमेंट सोडून आले ते.
पार्लमेंट सोडून आलो ना मी, तीन दिवस होतो.
शेवटचा आपला आपला.
आज तुम्हाला भेटायला आलो सकाळी लवकर.
काय?